Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डिझनी प्लस हॉटस्टारची अत्यंत प्रतीक्षित मालिका ताजा खबरचा दुसरा सीझन पुन्हा एकदा रहस्य उलगडत आहे आणि प्रेक्षकांच्या मनातील प्रश्नांना उत्तरे देत आहे. ट्रेलरने आधीच सर्वांचे लक्ष वेधले असून प्रेक्षक आणखी पाहण्यासाठी उत्सुक आहेत. ट्रेलर लॉन्चच्या ग्रँड रिव्हील नंतर कारवाई हल्ली थेट महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृती आणि संस्कृतीच्या हृदयात, जेव्हा भुवन बाम, श्रिया पिळगावकर आणि प्रथमेश परब यांनी पुण्याला भेट दिली. उत्साहाने भरलेले हे तिघेही ताजा खबरच्या दुसऱ्या सीझनसाठी आशीर्वाद घेण्यासाठी पवित्र आणि पूजनीय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला गेले. जादू इथेच थांबली नाही. भुवन बाम यांनी आपली यात्रा पुढे चालू ठेवत पुण्यातील फिनिक्स मॉल ऑफ the मिलेनियममध्ये मजा मस्ती केली. ताजा खबरच्या दुसऱ्या सीझनची उत्सुकता प्रचंड आहे, जी प्रेक्षकांच्या अपेक्षा पार करेल, रहस्य उलगडेल आणि सस्पेन्स वाढवेल. पुणेकरांकडून मिळालेल्या भरभरून प्रेमाने आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने ताजा खबरचा हा पुढचा सीझन या लोकप्रिय मालिकेला यश देईल. तयार व्हा, हसत हसत पैसा आणि फेमच्या शोधातल्या रोमांचक प्रवासासाठी ताजा खबरचा दुसरा सीझन बघायला फक्त डिझनी प्लस हॉटस्टार वर 27 सप्टेंबर 2024 पासून.
हम इधर बप्पा के लिए आए हैं, सिर्फ बप्पा के लिए आए हैं. मैं तो दिल्ली से आया हूँ, ये लोग मुंबई से हैं सारे, पर बहुत बहुत अच्छा, बहुत अच्छा फीलिंग है और मुझे रिग्रेट हो रहा है, मैं पहले नहीं आया लाइफ में कभी, पर अभी देर आए दुरुस्त आए, तो बहुत अच्छा लग रहा है इधर आके. जी, पहली बार आया हूँ. बहुत मजेदार. मेरे चेहरे पे आप मुस्कुराहट मुस्कुराहट देखिए कितनी है. बहुत खुशी हो रही है मुझे इधर आके. हाँ जी.
आने वाली मूवी के लिए कुछ विशेष?
कुछ विशेष नहीं, बस बप्पा का आशीर्वाद है हम सब पे, तो सब सही हो जाएगा. आपका भी काम हो जाएगा, सबका काम सही हो जाएगा जी.
बताए ना आप, ताजा खबर टीम आपकी आई है, आप सीरीज है, उसमें थोड़ा बताइए मॅडम, सांगा.
हाँ.
मी तर पहिल्यांदा आले बाप्पाचं दर्शन घ्यायला श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि खूप बरं वाटलं. आई पप्पा तर येऊन गेलेच होते नवरा माझा नवसाचा साठी, पण आज ताजा खबरची आम्ही टीम आलोय, आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खरं तर काही नाही, फक्त आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खूप छान वाटतंय. सकाळी 4:30 वाजता आरती आम्ही करू शकलो, सो thank you.
दादा, काय सांगशील?
पहिला तर गणपती बाप्पा. आणि आम्ही हीच एनर्जीसाठी आलो होतो. आम्ही ॲक्च्युली 2-2:30 वाजता उठलोय, रेडी झालो आणि आम्ही आलोय. पण ही एनर्जी बघून आता प्रमोशनसाठी जाणार आहोत ताजा खबरच्या. फार भारी वाटतं आणि मी दगडूशेठ हलवाईला खूपदा आलेलो आहे, पण अशी एनर्जी पहिल्यांदा बघतोय. So thank you so much, he energy pass on केली आमच्याकडे आणि आम्ही असंच कंटिन्यू करू.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.